तर हे बघा मंडळी, आज विघ्नेशान घेतला ना औषध मारू वाटेक. तर आज हे छोटंसंच आपलं ब्लॉग आहे, काय मोठा काय बनवलेलं नाही ब्लॉग आज. मी विघ्नेश म्हणून इकडे औषध मारत होतो, तर बोलले आता ब्लॉग बनवूया. तर हे बघा, अशा प्रकारे इथं विघ्न औषध मारताय वाटेक पांदी. इकडं पंपा बारकोसोच, त्याच्या एवढंच लहान. आज विघ्नान औषध मारूची कामगिरी हाती घेतला ना, अशा प्रकारे औषध मारताय बघा. अरे लवकर मार. लावणी आहे मंडळी, लावलेली झाले ते का 2 दिवस. तर मंडळी, रान आता वाढवू नको म्हणून विघ्न औषध मारताय यायचा मरून जाऊसाठी रान. कसं जास्त मोठा झाल्यावर लगेच मरत नाही, बारका असल्यावर लगेच मरतात. रान मारूचं औषध मारताय. आता वाजले संध्याकाळी 6, 6, 6:30 झाले असतील. काळोख बघा. इकडे औषध मारलं की. मच्छर लय चावता रे आज. मंडळी, तो व्हिडिओ असं छोटंसं बनवून घेतलं आहे मी, म्हणजे विना औषध मारत होतो म्हणून बोललं चला आता व्हिडिओ बनवूया. आज सकाळी काय व्हिडिओ बनवला नाही, लावणीला गेला होता पण व्हिडिओ बनवून काय भेटलो नाही मला, कारण का मोबाईल नेले नव्हते मी, लक्षात नाही माझ्या राहिला. मोबाईल ठेवलो घराकडे आणि मी गेले मळ्यात ट्रॅक्टर घेऊन. तर आजचो काय ब्लॉग आपलं बनलो नाही म्हणून बोललो संध्याकाळी विघ्नेश माका दिसलो, आता औषध मारत होतो तेव्हा मी बसलो होते चाय पियत, बोललो जाऊया ब्लॉग बनवूया आज. इकडे पण मार.
तर मंडळी, आज संध्याकाळी आम्ही गरूक पण गेलेलो, म्हणजे आज पाऊस नाही पडलो ना तिकडे, म्हणून आम्ही संध्याकाळी नांगरत नव्हतो. मासे पकडलो आम्ही थोडे, ह्याच्यात गेलेलो गरूसाठी, म्हणजे आपला व्हाळ आहे ना तो खालचो, तिकडे. तिकडे आपण कधी ब्लॉग नाही बनवला त्या व्हाळात, पण तिकडे त्या व्हाळात गेलेलो मासे पकडू खाली. या व्हाळात आपलो जो समोर व्हाळ होता, मागे एकदा व्हिडिओ टाकले होते मी, तिकडे नाही, खालती गेलेला व्हाळात खालच्या वाल्या. तर तिकडे आज खदूळ पाणी होतं चांगलं, तर भेटले मासे थोडेफार. पाच मासे पकडले, आता हद घराकडे ठेवलेले बादलीत. तर नक्कीच जाऊन तुमका दाखवते आता घराकडे घेऊन तो विघ्नाचं औषध मारून. आज व्हिडिओ डायरेक्ट काय सुरुवात बिरुवात केली नाही, डायरेक्ट इंट्रो बिंट्रो काय दिलं नाही, सीधा चालू केलं व्हिडिओ बनवून.
काय?
म्हणून माफ, आता इंट्रो देते तुमका थोडंसं. व्हिडिओ आवडलं तर लाईक करा. बस, आपलं इंट्रो काय जास्त मोठं नसतं, सीधा डायरेक्ट आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे एवढाच बोलते मी, जास्त काय बोलत नाही. डायरेक्ट ब्लॉग बनवून घेतले, कारण का जरा घाई होती, विघ्नाचं औषध मारून होईत म्हणलं पटकन, लगेच गडबडीत चालू केले. झाला चल. तर मंडळी, आता औषध मारून झालेला, तर आता आम्ही जातो घराकडे. म्हणजे जाऊन दाखवतो आता तुमका मासे. सगळे गॅस काढून टाकले त्यातले. चला जाऊया घराकडे, जाते आता मंडळी सुसाटमध्ये. मासे दाखवते किती हल्ला होते. बादलीत ठेवले आहेत, चार पाच जिवंत असतील, चार पाच नसतील, सगळे पाच भेटले, जास्त चार पाच बोलते भेटले ते जिवंतच की नाही ते जाऊन बघूया. आज का ब्लॉग बनवले नाही. हा. तर हे बघा मंडळी, मगाशी जरा माझं काम इला होतं म्हणून मी बाहेर गेले आणि आत्ता तुमका दाखवते मासे. हे बघा, आतमध्ये बघा. हे बघा, आतमध्ये तीन आहेत. ते बॅटरी घेतले होते मगाशी, पण ते ठेवले आतमध्ये. बघा, हे दोन, थोड्या वेळ हे दोन मेले, शाप मेले. हे वाले दोन तीन जिवंत आहेत आतमध्ये. हे बघा, हे मासे पकडला आम्ही तिकडे गेलो तेव्हा. तर मंडळी, अशा प्रकारे मासे पकडला, म्हणजे खालच्या वाळात गरियन पकडला. हे दोन मेले पूर्ण, काय उपयोग नाही त्यांचा, खराब झाली आता ते. आता मंडळी, यांका शिजूक टाकूया, म्हणजे आता एक बाकीचे दोन तीन ते पकडते, त्याच्यानंतर याचं मस्तपैकी बनवणार जेवण. चला, म्हणजे हे व्लॉग आपण इकडेच एंड करूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चला, आतासाठी बाय बाय.